नमस्कार प्रेक्षक, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मराठा आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. जरांगे पाटलांनी आज पत्रकारांशी साधलेला संवाद आणि त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम तर त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने ही जी आमचं आंदोलन आहे ही केवळ एक गर्दी समजू नये, तर गोरगरीब पोरांची वेदना म्हणून या आंदोलनाकडे बघावं अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. तदनंतर ग्रामीण भागातून येणाऱ्या ज्या ट्रक येतात त्या डायरेक्ट आझाद मैदानात आणू नका, जिकडे पार्किंग आहेत तिकडे वाटप करत करत तिकडे या. ज्या अन्न घेऊन येणाऱ्या ट्रक आहेत त्या डायरेक्टली मुंबईच्या आझाद मैदानावर आणू नका, तर जिकडे जिकडे पार्किंगला काही लोकं आहेत ते तिकडेच थांबलेले आहेत, कारण फक्त 5000 लोकांचीच परमिशन आझाद मैदानावर आहे. तर जी ग्रामीण भागातून जे वाटप करण्याकरता ज्या ट्रक येतात त्या तुम्ही आधी पार्किंगच्या तिकडे आहेत तिकडे वाटप करा, त्या वाटप करत करत तुम्ही आझाद मैदानावर या, जेणेकरून ते अन्न आझाद मैदानावरच सगळे येऊन आणि तिथून ते वाया जाणार नाही. तदनंतरचा त्यांचा मुद्दा होता की आझाद मैदानामध्ये जे अन्नछत्र सुरू केलेले आहेत त्याच्या जीवावर कुणीही पैसे कमवू नका, नाहीतर मी मीडियामध्ये नाव घेईन. रेनकोटच्या नावावर पैसा जमा करत असतील तर ते मला जमणार नाही. एक रुपयासुद्धा कुणाला द्यायचा नाही आणि दिले असले तर आज रात्री तुमचे पैसे परत मागा, असं मराठा बांधवांना आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलं आहे. कुणाला एक रुपयाही देऊ नका आणि उद्यापासून पाणी पिणे बंद करणार हा त्यांचा महत्त्वाचा निर्णय आहे. खरं तर आजचा तिसरा दिवस आणि 3 दिवसामध्ये सरकार मागणीची अंमलबजावणी करत नाही, त्यांच्या लक्षात येत नाही आहे, त्यामुळे उद्यापासून पाणी पिणं बंद करणार असल्याचा कडक उपोषणाचा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. तदनंतर दगडफेक असेल किंवा इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत त्या समाजाला खाली मान घालावी लागेल असं पाऊल कोणत्याही मराठ्याच्या पोरानं उचलायचं नाही, शांत राहायचं, काही करून आरक्षण देणार त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा ठाम विश्वास जरांगे पाटलांनी यावेळेस त्यांचा शब्द दिला. तदनंतर जर आपण पाहिलं तर काही राजकीय व्यक्ती ज्याच्यामध्ये राज ठाकरे असतील, चंद्रकांत पाटील असतील, यांना देखील सडेतोड भाषेमध्ये त्यांनी सुनावलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना आणखी एक सांगितलं की शनिवार रविवारी बघा, एकदा मी इथून सांगितलं तर मुंबई तर सोडाच, इथून 100-200 किलोमीटर मागे उभं राहावं लागेल, एवढी गर्दी होईल. आम्ही जे बोलतो ते करतो असं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे. त्याच्यानंतर नितेश राणे यांच्यावर देखील त्यांनी सडेतोड भाष्य केलेलं आहे. नितेश राणेंचा चिचुंद्री म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे, ज्याच्यामध्ये चिचुंद्री काय बोलते समजत नाही, नुसते आरडत चालते, एकदा हे आंदोलन संपू द्या. निलेश दादाला सांगितलं होतं मी याला आवरा, आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे मी, थांबा. अशा पद्धतीनं नितेश राणेंवर देखील सडेतोड टीका त्यांच्या माध्यमातून केलेली आहे किंवा त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा जी समिती आहे उपसमिती, त्या समितीबद्दल त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांचं जे मत होतं ते बोलले की 2 वर्ष काय तुम्हाला म्हशी भादरायला ठेवलं होतं का, तुम्ही म्हशी भादरायला आंतरवालीत यायचे का, अशा पद्धतीचं सडेतोड उत्तर जरांगे पाटलांनी दिलं आहे. शेवट त्यांनी सांगितलं की ही शेवट आरपारची लढाई आहे, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, मराठे आता घरी झोपायला तयार नाही आहेत, जसा वेळ मिळेल तसे मुंबईकडे निघालेत. म्हणजे शनिवार रविवारची वाटही न बघता जसा जसा वेळ मिळेल तसतसे मराठे आता मुंबईकडे येऊ लागलेले आहेत. शेवटी त्यांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरत असताना उद्यापासनं पाणी पिणं बंद करणार असल्याचा कडक उपोषणाचा इशारा दिलेलाच आहे. आणि शेवटी त्यांनी महत्त्वाचं सांगितलं की शांततापूर्ण आपलं हे आंदोलन झालं पाहिजे, आपल्या समाजाची मान खाली जाईल असं कुठलंही कृत्य आंदोलकांनी करू नका, असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे. या संपूर्ण आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्या आणि इतरत्र जे जे दिवस आहेत सरकार यावर लवकर निर्णय घेईल का, यावर तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नाही नवीन ऑप्शन आला हाईपचा, ते हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.